नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मोरगावमधला आमचा तिसरा दिवस. आज आहे साखरपुडा. तर सकाळपासून तर रुटीन मी तुम्हाला दाखवते. आज नाश्त्याला कांदा पोहे बनवलेले. सकाळी लवकर उठावं लागलं. रात्री तसंही थोडंसं काम एक्स्ट्रा होते, म्हणजे ओटीचं सामान भरणं, शुगर बॉक्स पॅक करणं वगैरे अशी मेहंदीची कामं भरपूर होती, त्याच्यामुळे लेट झाला. तर सकाळी जो तो आपापले कामं करत होते. सगळ्यांचा नाश्ता देऊन झाल्यावर मीही नाश्ता करून करत होते. तर नाही ते साखरपुड्याला जे जेवण बनवायला येणार होते काका कुक, ते आलेले. तर त्यांनी जेवणाला सुरुवात केलेली. जेवणासाठी हिरव्या वाटाण्याची भाजी आणि काजूगर होते. तर ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली. इथे कांदेपोहे, चहा झाली, कांदेपोहे झाले. जे कुक आलेले जेवायला त्यांच्यासाठीही पोहे देऊन मोकळे झालो आम्ही. आता नवरीबाईसाठी तयारी करायला हेअरस्टाईलसाठी आणि हे मेकअपवाले आलेल्या, तर त्या आतमध्ये गेल्या, त्यांच्यासाठी नाश्ता पाठवायचा होता. गावच्या साईडला हे बरं आहे, गॅसचा खर्च वाचतो, चूल पेटवली की काम झालं. तर आम्ही साखरपुड्यासाठी असे तयार झालो. आज काही जेवणाचं टेन्शन नव्हतं. 11-12चं टायमिंग होतं साखरपुड्याचा. एक तरी वाजलाच आणि जेवण काय बाहेरच होतं, त्याच्यामुळे आज घरात फक्त नाश्ताच बनवायला लागला. नवरीबाई तयार झालेली होती. सगळ्यात आधी आईची साडी घालून ती मंडपात आली. नंतर विधीनुसार त्यांच्याकडे जशा विधी होतात त्या विधीनुसार तिला नवऱ्याकडची साडी ओटीमध्ये दिलेली आहे. तर इथे फोटोशूट चालू होते. नवरदेव अजून आला नव्हता. हे मुलीचे आई वडील आहेत. मुलीच्या आईवडिलांची जी साडी असते त्या साडीवर आधी तिचे फोटोशूट झालेले आहेत. हे फोटोग्राफर आहेत जे तिचे व्हिडिओज आणि फोटोज शूट करत होते.
तर ही आहे श्रेयाच्या काकांची मुलगी लावण्या. तिला फोटोज काढायला खूप आवड होते, म्हणून आम्ही तिचे फोटो काढून घेतले. अर्णव पण तयार झालेला. आता नवऱ्याकडची माणसं येणार होती, त्याच्यामुळे आम्ही प्रतीक्षा आणि मी पटापट चिवड्याच्या डिश भरून घेतलेल्या. तरी नाही म्हणता त्यांची 101 माणसं होती. ते आल्या आल्या त्यांना थंड पाण्याच्या बॉटल्स, कोल्ड्रिंक्स आणि चिवडा अरेंज करून ठेवलेला होता. ती माणसं आल्यानंतर त्यांच्याकडे जशा विधीनुसार साखरपुडा होतो तसं त्यांनी सुरुवात केलेली होती. तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनजवळ दोन असे पाट मांडलेले. हे असं नारळ आणि विडांचे पानांच्या विडांचा पानांची विडं मांडून घेतलेली सुपारी ठेवून. ॲक्च्युली ही पद्धत पण माझ्यासाठी नवीनच होती, त्याच्यामुळे फक्त मी व्हिडिओ शूट केले.
आणि हा लग्न कार्य तुम्ही काय फरक
काय.
छानच वाटतं ना एवढं.
सूर्यफूल एवढं मोठं असतं.
नाही नाही, एवढी पण साईज असते पण. तर ही आहे रिंग प्लेट जी हाताने बनवलेली आहे प्रतीक्षा भट आणि स्वप्नील भट यांनी. आणि हा शुगर बॉक्स हे रात्रीच आम्ही पॅक करून ठेवलेलं. तर माझी ही तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. शुगर बॉक्स पॅक एकदम टाईट केलेला, जेणेकरून नवरदेव खोलू शकणार नाही, पण आमचा पचका झाला तिथे.
घे, दे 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 भाऊ.
जमते जमते जमते.
ओके, ठीक आहे. द्या भाऊ, परत दे दे द्या परत दे. फोडलात की उभा राहून सोडा. फोडला ना, फोडून झाला की सांगा, उभा राहून घ्या.
बाहुबली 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 बाहुबली.
ए जबरदस्ती चालले.
श्रेया नाही लावू शकत. श्रेयाला नाही.
संपवू नको हा ते उघडल्यावर लगेच.
हा खालून बोल श्रेया, श्रेया खालून.
तर फायनली साखरपुडा छान झालेला. सगळे पाहुणे गेल्यानंतर ड्रेस साडी चेंज केली, कारण साफसफाई करून घ्यायची होती. खूप पसारा झालेला होता, हे पाहू शकता तुम्ही. तर रात्री मुलांनी माझी Anniverssary 10वी झाली, त्याच्यामुळे त्यांनी केक आणलेला होता, तो सेलिब्रेट केला. दिवसभर थकल्यामुळे लवकर झोपायचं होतं, तर केक कट करून झाल्यानंतर तर सगळ्यांना thank you so much आमचं बर्थडे सेलिब्रेशन केल्यामुळे. तर लवकरच झोपायचं होतं, दुसऱ्या दिवशी उठायचं आहे म्हणून. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसे वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांसाठी thank you so much. तर bye, good night, take care आणि काळजी घ्या. आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की गोव्यात भेटूया. गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर.